काय आहे, आपण पत्रकार मित्र आहात आणि मी सांगण्यापेक्षा आपल्याला हे फार चांगलं माहिती आहे की कुठल्याही खात्याची फाईल असेल तर तिला अंतिम मंजुरी ही मुख्यमंत्र्यांच्या सहीचीच असते. आणि देवाभाऊ सगळ्याचे लाडके आहेत आणि मी देवाभाऊंचा लाडका आहे. त्यामुळं मला नाही वाटत की माझ्या कुठल्या कामाला कुठल्या तरी एका ठराविक मंत्र्यांकडे काहीतरी खातं आहे म्हणून कुठल्या कामाला अडचण येईल. आणि याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर महाराष्ट्राची जी काही तिजोरी आहे शासनाची, त्या तिजोरीच्या चाव्या बहुधा मला असं वाटतं मी बोलणं उचित नाही, परंतु माझ्या चुलत्याच्याच ताब्यात आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, आणि काम करणाऱ्याला अगदी एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना किंवा त्याच्या अगोदर महाविकास आघाडीचं सरकार असताना शिंदे साहेबांच्या ताब्यातच नगर विकास खातं होतं. त्यावेळेस तर भारतीय जनता पार्टीचा मी नगराध्यक्ष होतो, त्या नात्याने मी विरोधी पक्षाचं सरकार वरती होतं, मी विरोधी पक्षाचा नगराध्यक्ष होतो. त्याही परिस्थितीमध्ये भूमिगत गटार योजनेला मंजुरी त्या खात्यामार्फत मी आणलेली आहे, हे करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रात काय, देशात काय, आज तर भाजपचंच सरकार आहे, पण यदा कदाचित काही बदल जरी झाला तरी माझ्या कामात बदल होणार नाही.